थोडं वाचायचं आहे. कोणी आहे?
आली प्रज्ञा ते आहे.
सामान्य सांगा.
अहो, पहिलं सामान्य
थोडं वा- एक दोन मिनिट.
सामान्य.
सामान्य.
पण
तत्वार्थ सूत्रावरचा टीका ग्रंथ सर्वार्थ सिद्धी, त्यामध्ये आपण जीवाची क्षेत्र स्पर्शनच्या दृष्टीने जीव कुठे कुठे आढळतो हे पाहत होतो. स्पर्शन सुरू आहे आपलं. स्पर्शनामधलं विशेष कथन. शहात्तर झालं आहे का?
विशेषण.
शहात्तर वा
हा, शहात्तर शहात्तर.
गती अनुवादी तिर्यंच गती झाली होती.
तिर्यंच गती चालू आहे. पान नंबर पस्तीस आहे, पॉईंट नंबर सेवन्टी सिक्स. गती मार्गणा सुरू आहे आणि नरक गती, तिर्यंच गती या तीन जीवांचं त्रिकालाच्या अपेक्षेने क्षेत्र कुठे कुठे राहील स्पर्शनाच्या अपेक्षेने तो भाग सुरू आहे. तिर्यंच गति में मिथ्या दृष्टि तिर्यंचों ने सब लोक का स्पर्श किया है. सासाधन सम्यक दृष्टि तिर्यंचों ने लोक के असंख्यातवें भाग क्षेत्र का और लोकनाड़ी के चौदह भागों में से कुछ कम सात भाग क्षेत्र का स्पर्श किया है. सम्यक दृष्टि तिर्यंचों ने लोक के असंख्यातवें भाग क्षेत्र का स्पर्श किया है. असंयत सम्यक दृष्टि और संयता संयत तिर्यंचों ने लोक के असंख्यातवें भाग क्षेत्र का और लोकनाड़ी के चौदह भागों में से कुछ कम छह भाग क्षेत्र का स्पर्श किया है. हे तिर्यंच गतीच्या अपेक्षेने काल हा भाग झालेला होता. पण संस्कृत टीका शहात्तरमध्ये मनुष्यगती. मनुष्यगतौ मनुष्यैः मिथ्यादृष्टिभिः लोकस्य असंख्येय भागः सर्वलोको वा स्पृष्टः. मनुष्यगतीच्या अपेक्षेने जेव्हा पाहू म्हणतात त्यावेळेला मिथ्यादृष्टी मनुष्याने लोकाच्या असंख्येय भागाला किंवा सर्व लोकाला स्पर्श केला. असंख्येय भागाला तर बसतं, पूर्ण लोकाला मारणांतिक समजलं जातं.
हम्म. उपपद आणि मारण.
सासादन सम्यक दृष्टिः लोकस्य असंख्येय भागः वा सप्तचतुर्दश भागा देशो नाम. सासादन सम्यक दृष्टीच्या अपेक्षेने लोकाचा असंख्यात भाग किंवा सात सप्तचतुर्दश म्हणजे सात पैकी चौदा पैकी सात देशोना थोडंसं कमी त्याला. सम्यक मिथ्या दृष्टीनाम अयोग केवली अंतानाम क्षेत्रवत स्पर्शनम. तिसरं गुणस्थान सम्यक मिथ्या दृष्टी पासून तर अयोग केवली म्हणजे सिद्धांत सिद्धावस्थेपर्यंतचं चौदाव्या गुणस्थानापर्यंत क्षेत्रवत स्पर्शनम. जे क्षेत्रात सांगितलंय तेच त्यांचं स्पर्शन आहे. सामान्य अपेक्षेने जे क्षेत्र सांगितलेलं होतं तेच. हे मनुष्यगतीचं वर्णन या ठिकाणी संपलं.
अध्ययनमेव ध्यानं पंचेन्द्रियनिग्रहं कसायं या पंचमयाले पवयनसारभासमेव पूज्यावो. कुंदकुंदाचार्य आपल्याला आदेश देत आहेत की हा पंचम काल आहे. आम्ही काय म्हणतो, पंचम कालात हे असंच होणार. जे जे काही आम्ही वाईट करतो, चुकीचं करतो, त्याला आम्ही साक्षी कुणाला ठेवलं? पंचम कालाला साक्षी ठेवलं. आम्ही आमचा अपराध कधी मानला नाही. तर म्हणतात त्या पंचम कालाच्या डोक्यावर सारा अपराध टाकू नका. या पंचम कालातही तुम्हाला काही ना काही धर्म करता येईल. तर त्यांनी सांगितलं की अध्ययनम एव ध्यानम, जिनवाणीचं अध्ययन हे एक ध्यान आहे. एकाग्र झाल्याशिवाय जिनवाणी कळू शकत नाही. म्हणून जेव्हा आपण स्वाध्याय करू तेव्हा सहज ध्यान झाल्याशिवाय होणार नाही. एक भाग नक्की आहे, आम्ही स्वाध्यायाला पुस्तक कोणतं निवडतो किंवा कुणाला चांगलं म्हणतो, जे सोप्यातलं सोपं सांगत असेल त्यांना.
पण आचार्य हे म्हणतात की जेवढं कठीण वाचाल, कठीण ऐकाल, तेव्हा तुम्ही एकाग्र व्हाल. सोप्यात तुम्ही एकाग्र नाही होऊ शकत. म्हणून आपल्या बुद्धीची धार कायम राहावी यासाठी थोडं कठीणही वाचावं लागेल. ध्यान होऊ शकत नाही, आम्ही अधिक काळ एक सेकंदाच्या वर ध्यान करू शकत नाही, असं शरीर आम्हाला प्राप्त आहे. म्हणून हे अध्ययनात आपण एकाग्र होतो आणि जेव्हा कठीण वाचतो तेव्हा सहज एकाग्रता व्हावी लागते, त्याशिवाय ते समजत नाही. पंचेंद्रिय निग्रहम कसायंपी, पाच इंद्रियाला रोखायचं आहे, त्यांची सतत आज्ञा सुरू आहे आपल्याला पंचेंद्रियाची की हमारी मांगे पुरी करो, आणि आम्ही पुरी करत आलो. जे जे त्या इंद्रियांनी मागितलं त्यांना त्यांना ते ती वस्तू देण्याचा प्रयास करत राहिलो, पण त्यांची मांग पुरी झाली नाही कधी आणि होणारही नाही कधी. तर आपल्याला अध्ययनातून आपोआपच या पंचेंद्रियाचाही निग्रह होतो. जेव्हा आपण कठीण वाचतो तो एक घंटाभर का होईना स्वाध्याय करताना आपल्याला कशाचंही भान राहत नाही का मी कोण आहे, मला भूक लागली की तहान लागली की घरातलं काम काही राहिलं. तर ही जी एकाग्रता येते त्या एकाग्रतेमुळे आपोआपच पंचेंद्रियावर विजय मिळवला जातो. पण कसाय निग्रहम बी, आता जरी तो शुभ कषाय असला पण बाकीच्या अशुभ कषायापासून आपण वाचतो नक्की, आणि त्या अशुभ कषायापासून वाचलो तर नियमाने आपल्या जीवनात एक शांती मिळू शकते, आकुलता कमी होऊ शकते. आणि म्हणून या पंचमयाले पवयन सारभासमेव कुजावो, आचार्य आदेश देत आहेत आपल्या सर्वांना की या पंचम कालात तुम्ही नाही बाकी काही करू शकत असाल, पण अध्ययन करायला हा काल बाधक नाही. तुम्ही या कालातही अध्ययन करू शकणार आहे. आता एक गोष्ट आपल्याला बघायची आहे की या अध्ययनातून आम्हाला काय शिकायचं आहे.
तर जो उत्पन्न होतो तो नियमाने नष्ट होणार आहे कधी ना कधी. त्याशिवाय उत्पाद किंवा वेळ हा शब्दच येत नाही. तर जो जो जगात उत्पन्न होतो तो तो नियमाने कधी ना कधी नष्ट होणारच आहे. हा जर आपण स्वीकार केला तर मरणाचं दुःख येणार नाही आणि जन्माचं सुखही होणार नाही. आपोआप ज्याला आपण साम्य म्हणतो, समानता म्हणतो, ती आपल्या जीवनात येणार आहे. तर हे पर्यायीचं आपल्या अवस्थेचं स्वरूपच आहे. कोणतीच पर्याय टिकणार नाही. जरी सिद्ध भगवान साधी अनंत आहे, एकदा सिद्ध झाल्यावर खाली येणार आहे आपले, नाही येणार आहे, परंतु तो अनंतातही बदलत आहे. उत्पाद हे प्रत्येक समयाला सिद्ध सिद्ध रूपानं त्यांच्याही जीवनात चालू आहे. म्हणून पर्यायीचं स्वरूप हे जेव्हा आपण मानतो तेव्हा ज्याला आपण या संसारातही सुखदुःखाचे हेलकावे बसत असतानाही आपण स्थिर राहू शकू असं एक काही वस्तू आपल्याजवळ आहे. ह्या पर्याय उत्पन्न होत आहेत, नष्ट होत आहेत आणि त्या कुणाच्या त्या कशात येत आहे? तर म्हणतात त्यात कोणीतरी असला पाहिजे आणि तो कोण आहे हे जिनवाणी आपल्याला सांगते की हा जो बदल घडतो आहे, उत्पन्न होतो आहे, नष्ट होतो आहे, कधी सुखी होतो, कधी दुःखी होतो, कधी शांत राहतो, कधी आकुलता होते, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्येही एक स्थायी अशी काही वस्तू आहे का नाही? जर स्थायी वस्तू नसेल तर पकडता कुणाला हवी? तर एक अशी स्थायी वस्तू आहे आपल्याजवळ की आपण ज्याला पकडू शकतो आणि त्याचंच नाव आगमाच्या दृष्टीत शुद्ध आत्मा आहे. आणि आपल्या स्वरूप आपल्या दृष्टीनं पाहिलं तर आमचं खरं खरं स्वरूप आहे. आत्म्याचं खरं स्वरूप जे आहे, जाणणं जाणणं जाणणं, त्या स्वरूप रूपानं सदा काम करणारा एक शुद्ध आत्मा आपल्याजवळ आहे. आणि त्यांनी त्याच्यासाठी एक उदाहरण ठेवलं की जेव्हा एकोणीस घोड्याची वाटणी करायची होती आणि त्या वाटणीत त्यांच्या पित्याने लिहिलेलं होतं की या प्रत्येक वस्तूचा अर्धा भाग मुलाला मिळेल, पाव हिस्सा, अर्धा भागातला पाव हिस्सा नोकराला मिळेल आणि त्यातला राहिलेला भाग नोकरानीला मिळेल. बाकी सगळ्या वस्तूंची वाटणी पंचांना करता आली. त्यांच्याजवळ एकोणीस घोडे होते, पण त्या आता एकोणीस घोड्याची वाटणी कशी करणार? जर मुलाला अर्धे द्यायचे म्हणजे दहा द्यायचे, त्याला नोकरांना द्यायचे हे त्याच्या पाच द्यायचे. आता नोकरानीला द्यायला चार राहू शकत नव्हते, मग आता काय करायचं? एक घोडा म तोडल्याशिवाय हे शक्य नाही. सगळे विचारात पडले. एक ज्ञानी माणूस असा होता, तर त्याने सांगितलं की काही विचार करू नका, हा माझा एक घोडा घ्या आणि तुमची वाटणी बरोबर होऊन जाईल. किती घोडे झाले? एकोणीस ते वीस घोडे झाले. आता वाटणी सहज झाली की त्या वीसातले दहा मुलाला मिळाले, त्या दहातले पाच नोकराला मिळाले आणि चार नोकरानीला मिळाले. याचा घोडा तसाच्या तसाच राहिला. या सज्जन माणसाने जो आपला एक घोडा दिला होता त्याची वाटणी होऊच शकली नाही. एकोणीस घोड्याचीच वाटणी झाली आणि तीही सांगितल्याप्रमाणे झाली. तसं आचार्य आपल्याला आदेश देत आहेत की हे जे सगळे विकार भाव आपल्याजवळ होत आहे, संसार त्यातलं परिभ्रमण होते आहे, कधी नारकी होतो, कधी देव होतो, कधी तिर्यंच होतो, कधी सुखी होतो, कधी दुःखी होतो. तर ह्या सगळ्या प्रक्रियेतही एक जसाचा तसाच राहणारा अशी काही वस्तू आहे आणि त्या वस्तूचं नाव <coughs> शुद्धात्मा आहे. आणि तो दुसऱ्याचा नाही, भगवंताचा नाही, तो शुद्ध आत्मा ही आमचाच आहे आणि आमच्याच जवळ आजही आहे. त्याची जर आम्ही उपासना केली तर नियमाने आम्हाला आमच्या पर्यायीत भगवान बनता येते. म्हणजे भगवान बनायला भगवंताकडे पाहायचं आहे, भगवंताला आरसा बनवायचा आहे आणि त्या आरशात कुणाचं रूप पाहणार आहोत आपण?
भगवंताला नाही पाहत, आपलं रूप पाहतो. तसं म्हणतात भगवंताकडे पाहून, त्यांनी केलेल्या पुरुषार्थाकडे पाहून किंवा त्यांच्याही जीवनात आपल्यासारखे विकारी भाव होते आणि ते आज भगवान बनले, तर माझ्याही जीवनात असा एक काही आत व आत्मा आहे की ज्याच्याकडे जर आम्ही पाहिलं तर ही दुःखावस्था, संसारावस्था सुटून सहज आम्हाला सुखाची किंवा ज्याला आम्ही मुक्ती म्हणतो या सगळ्या बंधनातून मुक्त होण्याची सहज प्रक्रिया मिळू शकणार आहे. तर आपल्याला ही गोष्ट कळायली कळेल कुठून? तर माझ्याजवळ आज पर्यायी अशुद्धता असतानाही एक सुद्धा आत्मा आहे की जो प्युअर माल आहे. तुम्ही जेव्हा कोणतीही वस्तू घेता तेव्हा एक समजा गृहीत धरू आपण की सोनं आहे. सोनं जेव्हा आपण सुवर्णाकाराकडे देतो तेव्हा तो पाहिल्यावरच सांगतो यात किती सोनं आहे आणि किती बट्टा आहे. का सांगू शकला? त्याला दृष्टी आहे हा भाग वेगळा, तो त्याचा झाला. पण त्या सोन्यातही सोन्याचे कण चांदीरूप बनले नाही आणि चांदीचे कण कधीही सोनरूप बनले नाही, एकत्र राहत असूनही. आणि म्हणून ही जशी त्याला दृष्टी आहे तशी आचार्य आम्हाला ही दृष्टी देत आहेत स्वाध्यायातून, त्यांच्या कथनातून, की बाबांनो तुमच्याही जवळ एक अशी वस्तू आहे की ज्या वस्तूकडे तुम्ही लक्ष दिलं तर तुम्ही स्वयं सुखी होणार आहात. या उत्पन्न होणं, नष्ट होणं, सुखी होणं, दुःखी होणं या हेलकाव्यापासून तुम्ही वाचू शकाल. आणि यासाठी हे ज्ञान मिळवण्यासाठी प्रत्येकाने आपल्या जीवनात भगवंताचं दर्शन जेवढं आवश्यक आहे तेवढा स्वाध्यायही आवश्यक आहे. ही गोष्ट जर आपण समजून घेतली तर आज जाणाऱ्या ज्या ज्या जीवांना आपण सहज श्रद्धांजली देऊ शकतो की तुम्ही आज गेलात, आम्ही उद्या जाणार आहोत, तर आम्हालाही ही शिक्षा सहज मिळाली आहे की जेवढं चांगलं करता येईल जीवनात तेवढंच करा, तेवढ्या चांगल्या गोष्टी जगात आहे त्या मिळवण्याचा प्रयास करा.
तुम्हीही भगवान होऊ शकता. हा आदेश आपल्याला जिनवाणी मा देते आहे आणि त्या माने मातेचं उल्लंघन आपण करू नये यासाठी जर आपण अशा प्रसंगाच्या निमित्ताने का होईना ह्या सगळ्या शुद्धात्म्याच्या गोष्टी ऐकण्याच्या मूडमध्ये येऊ, ऐकणं आपलं कर्तव्य मानू, सहज होणारी प्रक्रिया मानू, तर आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जैन म्हणून जन्माला आलो आहे तर कल्याण करूनच आपल्याला जायचं आहे. आपल्याला आपला पुन्हा भाव मिळू नये, हे जन्ममरणाचं दुःख परत मिळू नये यासाठी आज आपल्याला हे ज्ञान मिळवणं जरुरीच आहे. म्हणून प्रत्येकाने आजच्या या प्रसंगाला अनुरूप अशी प्रतिज्ञा करावी लागते की मी रोज नियमाने भगवंताचं दर्शन, भगवंताचं पूजन झालं तर ठीक आहे, नाही होऊ शकलं परंतु भगवंताची जिनवाणी जी आहे, जे त्यांनी कथन केलं किंवा ज्यामुळे ते भगवान बनले, अशा जिनवाणीचं अध्ययन आम्ही करणार.
निज निधि निज में गवाई यह उपहार है। उसके लिए जिनवाणी माँ को वंदना शतबार है, वंदना शतबार है।